दिवशी मुलीने पप्पांना प्रश्न विचारला, पप्पा, मी रोज ट्युशनला 10 वाजता जाते आणि घरी 11 वाजता येते. आज मला येण्याकरता 11:30 वाजले, अर्धा तास लेट झाला. किती? अर्धा तास लेट झाला. किती रागवलात पप्पा माझ्यावरती? ऐका बरं का, मन लावून ऐका तरच कळतोय. किती पप्पा बोललात मला, किती रुसला माझ्यावरती. का पप्पा, मुली कोणत्या क्षेत्रात कमी पप्पा? मुली आज राष्ट्रपती आहे द्रौपदी मुर्मू, आज PSI, IPS अधिकारी, प्रत्येक क्षेत्रावरती मुली आहेत. आज प्रत्येक स्थानावरती मुली उच्च पदावरती आहेत पप्पा. मुली कीर्तन क्षेत्रामध्ये मोठ्या पदावरती आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली पुढेच आहे पप्पा. पप्पा का बोललात पप्पा, का रागवलात पप्पा माझ्यावरती? तो बाप म्हणला, ये ताई, तुला ट्युशनहून येण्याकरता अर्धा तास लेट झाला. किती? अर्धा तास लेट झाला, पण माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं ग बाई. का टीव्हीला मोबाईल अशा बातम्या येत्यात, तुला उशीर झाला म्हणून माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं. ऐक, तू म्हणते ना तुझा पप्पा रागवतो, पप्पा बोलतो, ऐक ग बाई, ए ताई ऐक, मी काल ड्युटीहून आलो, कंपनीतून कामावून आलो आणि घरी आल्यानंतर हातपाय धुण्याकरता बाहेरच्या नळावर कठड्यावरती अंगुठी काढून ठेवली. अंगुठी म्हणजे शोभा आहे, एक रत्न आहे, पाहिजे माणसाकडे रत्न. आता माझी ती विसरल्यामुळे गाडीत राहिल्यामुळे मला काही सुधारणा झालं, हरपली का कुठे म्हणून. अंगुठी एक शोभा आहे, अंगुठी एक रत्न आहे, माणसाच्या हातामध्ये असली पाहिजे, शोभा आहे, रत्न आहे. तर म्हणलं बाई, हातपाय धुण्याकरता फ्रेश झालो, अंगुठी काढून ठेवली, हातपाय धुतले, जेवण केलं, बेडरूम मध्ये लाईट बंद केला आणि निवांत झोपलो ग बाई. रात्रीच्या 2 वाजता मला जाग आली. किती वाजता? 2 वाजता. आणि 2 वाजता मी उठलो, पाहतो बोटाकडे तर अंगुठी दिसेना. मग लक्षात आलं, काल कामावून आल्यावर ड्युटीहून आल्यानंतर बाहेर अंगुठी काढून ठेवली होती. तेवढ्या रात्रीच्या 2 वाजता उठलो, धावत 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 गेलो, हॉलमधला लाईट चालू केला, बाहेरच्या कठाड्यावरची अंगुठी घेतली आणि बोटामध्ये घातली. तेवढ्यात मी परत रिटर्न आलो, हॉल मधला लाईट बंद करणार की तेवढ्यात तुझी मम्मी, तुझी आई उठली ग ताई. तू म्हणतेस ना पप्पा का रागवतो, ऐक, तुझी आई उठली आणि आई म्हटली, अहो एवढ्या रात्रीच्या 2 वाजता बाहेर कुठे गेला होता? तिला सांगितलं काही नाही ग, अंगुठी विसरली होती, अंगुठी आणण्याकरता गेलो होतो. तेवढ्यात मंडळी ऐका, ती माय माऊली म्हणली, अहो मालक, मी काल सिके काय फोडण्याकरता वरुटा घेतला होता. वरुटा, वरुटा माहितीये का? जड कामाला काम येतो, कठीण कामाला काम येतो. वरुटा घेतला होता, वरुटा सिके काय फोडण्याकरता तो दारात पडलाय, आत्ता जाते आणि वरुटा घेऊन येते.
तो बाप काय म्हणलं माहितीये का? अगं वेडीस काय ग, रात्रीचे 2 वाजलेत घड्याळीमध्ये आणि वरुटा आणायला चाललीस, काय कळतं का तुला? जा झोप, कोण खातंय त्या वरुट्याला? ऐका बरं का, कोण खातंय वरुट्याला? पडून दे वरुटा बाहेर, कोणी चोरून नेत नाही, त्याला पडून दे. सांगण्याचा तात्पर्य एवढाच आहे, रात्रीच्या 2 वाजता धावत धावत जाऊन बाप अंगुठी आणतो, वरुट्याला आणत नाही. अंगुठी म्हणजे शोभा आहे, अंगुठी म्हणजे एक रत्न आहे, तसं कन्या एक रत्न असतंय, लक्षात ठेवा. मुलगी एक रत्न असतं, दोन गावाचा दोन कुळाचा उद्धार मुलगी करते. म्हणून ऐका, मुलीला जगू द्या मुलाच्या समान आणि वाचवा मुलीचा प्राण. मुलगीच आहे भारतीय संस्कृतीची शान, म्हणून मुलीच्याच पोटी जन्माला येतील श्रीकृष्ण भगवान.